अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, जो कोणी आज हा संदेश शेवटपर्यंत मनापासून ऐकेल आणि प्रत्येक गोष्ट शांतपणे ऐकून त्याचा विचार करून स्वतःच्या जीवनात अवलंबणार, त्याला नक्कीच मोठे यश प्राप्त होणार आहे. स्वामी म्हणतात, ज्यांना ज्यांना असं वाटते आम्ही स्वामी आई आहोत, आम्ही तुझी माऊली आहोत, स्वामी शक्ती आहोत, तर बाळा या संदेशात कमेंटमध्ये आमच्या नामाचा जयघोष नक्की कर. बाळा, तुला जर असे वाटत असेल की आम्ही तुझा पाठीराखा आहो, तुझ्या सतत मदतीला धावून येतो, तर नक्की बाळा या व्हिडिओला आमच्या प्रत्येक भक्ताकडे पोहोचवण्याचा तू प्रयत्न कर, जेणेकरून तुझ्या सत्कर्माचा साठा हा पूर्ण होऊन तुला विशिष्ट असे आशीर्वाद या संदेशातून मिळतील. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, आम्हाला माहिती आहे मधातल्या काही काळात तुझ्यावरती खूप मोठे संकट आली होती, परंतु त्या संकटांना तू ठामपणे सामोरे गेलास, कारण बाळा तुझी इच्छाशक्ती आणि ही स्वामी शक्ती तुझ्या पाठीशी उभी होती. तू त्यावेळी डगमगलास, थोडा घाबरला होतास, परंतु आम्ही तेव्हा तुला पाठिंबा देऊन तुझ्यात एक सकारात्मक शक्ती निर्माण केली होती. म्हणून बाळा तेव्हासुद्धा ती संकटं हळूहळू कमी कमी होऊन संपून गेली होती. तुझ्यावरचे संकट आता हळूहळू दूर होणार आहेत आणि तसंच बाळा हाही काळ निघून जाईल, त्यामुळे आता चिंता करू नकोस. स्वामी म्हणतात, बाळा घाबरू नकोस, जीवनाला कधीही ओझं वाटू नकोस, कारण बाळा जीवनामध्ये सदैव आनंद राहिले पाहिजे. आनंदी राहिल्याने आपले सर्व सकारात्मक विचार बाहेर येतात आणि आपल्याला जीवनामध्ये काय साध्य करायचे आहे त्याचे उत्तरसुद्धा मिळते आणि त्यानुसार आपण त्या दिशेने वाटचाल करत राहतो. स्वामी म्हणतात, अरे बाळा, तुला कधीही कोणी साथ देवो अथवा न देवो, परंतु ही स्वामी माऊली, हे ब्रह्मांड नायक सदैव तुला साथ देतील, तुझ्या सोबत उभे राहतील आणि बाळा तुला कधीही दुःखी होऊ देणार नाही. आणि एवढ्यातही जर तुझ्यावर दुःख आलीच तर ती नक्कीच कमी करण्याचा प्रयत्न आम्ही करू. आम्ही तुला क्षणोक्षणी आठवण करून देऊ की होय बाळा, आम्ही साक्षात तुझ्या सोबत आहोत, तुझ्या पाठीशी उभे आहोत.
स्वामी म्हणतात, या व्हिडिओतल्या चक्राप्रमाणे आम्ही तुझ्या अवतीभोवती आहोत. जर तुला बघायचे असेल तर या व्हिडिओत बघून तू आम्हाला बघू शकतोस की आम्ही तुझ्या पाठीशी कशा प्रकारे उभे आहोत, तुझ्या अवतीभोवती आहोत. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, जेव्हा जेव्हा तुझ्या जीवनात अडचणी आल्या, दुःख आले, तेव्हा अडचणीच्या काळात सुद्धा, दुःखाच्या काळात सुद्धा आम्ही तुझ्या सोबत होतो. त्याचप्रमाणे तुझ्या आनंदाच्या काळात सुद्धा आम्ही तुझ्या सोबत राहणार आहोत. कारण बाळा, तुला आता खूप काही आनंदाची बातमी तुझ्या घरापर्यंत येणार आहे. स्वामी म्हणतात, बाळा, हे सर्व घडण्यासाठी आमची दिव्य दृष्टी तुझ्यावर असते. प्रत्येक भक्तावर आमचे लक्ष असते, कारण आमचा प्रत्येक भक्त आम्हाला खूप मनापासून आवाज देतो, खूप मनापासून आमची वाट बघत असतो. त्यामुळेच आम्ही प्रत्येकाला कधीही निराश होऊ देत नाही. होय, काही काळात त्याच्या जीवनातील काही क्षण निराशेचे होतील, परंतु आम्ही त्याला कधीही निराश होऊ देणार नाही. वेळ आल्यावर प्रत्येकाला प्रत्येकाच्या नशिबातला भाग मिळतोच. स्वामी म्हणतात, बाळा, तुझा आत्मविश्वास जर खरा असेल तर तुला कोणतीही गोष्ट साध्य करायला वेळ लागणार नाही. त्यासोबतच जर तुझा आमच्यावरती विश्वास असेल तर निश्चितच तुला त्या ध्येयापर्यंत आम्ही तुला पोहोचवण्याचा प्रयत्न करू. स्वामी म्हणतात, जसं तू आमच्यावरती विश्वास ठेवतो, मनापासून इच्छाशक्ती आमच्यापासून करतोस, त्याचप्रमाणे बाळा, आम्ही आमच्या प्रत्येक भक्तावर खूप सारे प्रेम करतो, त्यांच्यावर आनंदाचा वर्षाव करतो, सुखाचे दिवस त्यांच्या जीवनात आणत राहतो. त्यामुळे नक्कीच बाळा, येणाऱ्या काही काळात तुझ्यावरचे संकट नक्की दूर होतील. आमच्यावर विश्वास ठेव आणि तुझे कार्य करत राहा, पुढे चालत राहा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.